राज्यभरात एकीकडे लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, लोकांनी मतदान करावं यासाठी जनजागृती केली जाते, पण दुसरीकडे पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या टक्केवारीमध्ये झालेली घसरण चिंताजनक असताना आता दुसऱ्या टप्प्यातही तीच परिस्थिती दिसून आली आहे. पहिल्या टप्प्याप्रमाणे दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा मतदानाची टक्केवारी कमी राहिली आहे. मतदार हा राजा संबोधला जातो, पण मतदार राजाच मतदानासाठी निरुत्साही असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नाराज मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, लोक मतदानाकडे का पाठ फिरवतायत, याचा फटका कोणाला बसू शकतो, या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news मध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो जरूर करा.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
पहिल्या टप्प्यामध्ये झालेल्या महाराष्ट्रातील लोकसभेच्या पाचही जागांवर सरासरी त्रेसष्ट टक्क्यांच्या आसपास मतदान झालं. या तुलनेमध्ये दुसऱ्या टप्प्यात पूर्व विदर्भातील वर्धा आणि पश्चिम विदर्भातील यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या एकूण पाच मतदारसंघांत सरासरी त्रेपन्न टक्के मतदान झालं. पहिल्या टप्प्याच्या तुलनेमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदानाची टक्केवारी कमी राहिली. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि नांदेड या तीन मतदारसंघांमध्ये पाच वाजेपर्यंत सरासरी त्रेपन्न पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली. मतदारांचा उत्साह, मतदारांचा निरुत्साह, वाढत्या उन्हाच्या झळा आणि बदललेल्या राजकीय परिस्थितीचा फटका या टक्केवारीतून दिसून येतोय. राज्यातील मतांची ही आकडेवारी दोन हजार एकोणीसच्या तुलनेत सरासरी तीन टक्क्यांनी कमी आहे. दुसऱ्या टप्प्यातील या मतदानात आता पूर्वीप्रमाणे कुठेही लाट जाणवत नाही, तर दुसरीकडे शेतीचे प्रश्न तितक्या प्रमाणामध्ये मांडले गेले नाहीत. त्यामुळे अगदी संथ अशी निवडणूक असं वर्णन या लोकसभा निवडणुकीचं केलं जात आहे. त्यामुळे मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय हे ओळखणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा आरक्षण प्रश्नी आंदोलन करत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांचा अंडर करंट या निवडणुकीदरम्यान जाणवतोय, तर दुसरीकडे राम मंदिराचा मुद्दा भाजपच्या कितपत मदतीला येणार, त्यासोबतच भाजपच्या विरोधामध्ये या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच विदर्भामध्ये काँग्रेसचे सर्व गट एकत्र येऊन लढतात असं वरवरचं दिसणारं चित्र कितपत मतदानामध्ये परिवर्तित होणार याकडे सुद्धा लक्ष असणार आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातील मतदानानंतर तरी या लोकसभा निवडणुकीमध्ये चुरस निर्माण होईल का याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचे? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा, पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क नऊशे साठ सातशे एक्क्याऐंशी सोळा बासष्ट.
मतदानाचे एक एक टप्पे पार पडत आहेत, त्या टप्प्यानुसार निवडणुकीतील मुद्दे आता बदलत बदलत सुद्धा आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये काँग्रेसचा जाहीरनाम्याचा उल्लेख करण्यात आला. विशेषतः ज्या स्थानिक मुद्द्यांवरती आणि उमेदवारांवर ही निवडणूक लढवली जाते ते मुद्दे निवडणुकीच्या चर्चेमध्ये न आल्याने ही निवडणूक मुद्द्यावरून भरकटली तर जात नाही ना, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
विदर्भातील शेतीमालाला भाव मिळत नसल्याने शेतकरी वर्ग चिंतातूर आहे. शेतकऱ्यांच्या या प्रश्नांवरती सत्ताधारी काहीच बोलत नाहीत, तर विरोधक या प्रश्नावरून सरकारला घेरण्याची संधी असताना हे मुद्दे मांडत नसल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. दुसऱ्या टप्प्यातील आठ मतदारसंघात विदर्भातील पाच तर मराठवाड्यातील तीन मतदारसंघांचा समावेश होता. या ठिकाणी एनडीए, भाजप आणि अविभाजित शिवसेनेने दोन हजार एकोणीस मध्ये या आठ पैकी सात जागा जिंकल्या होत्या. भाजपने अकोला, वर्धा आणि नांदेडवर विजय मिळवला होता, तर त्यांचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेने बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली आणि परभणीमधून विजय मिळवला होता. आता भाजपमध्ये दाखल झालेल्या Navneet rana दोन हजार एकोणीस मध्ये अमरावतीमधून अपक्ष म्हणून विजयी झाल्या होत्या. पण गेल्या पाच वर्षात प्रचंड राजकीय उलथापालथ झाली आहे. शिवसेना राष्ट्रवादीतील बंड, भाजपचं फोडाफोडीचं राजकारण, त्यांच्यावर शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडल्याचे होत असलेले आरोप, यामुळे ही फोडाफोड जनतेला कितपत पसंत पडली आहे हे सुद्धा समजून घेण्यासाठी या लोकसभा निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष सुद्धा लागलेलं आहे. यासह पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये झालेल्या मतदानाच्या टक्केवारीची घसरण ही कोणाच्या पथ्यावर पडणार आणि महायुतीचा फायदा होणार की महाविकास आघाडीचा, हे समजून घेण्यासाठी सर्वांना चार जूनची वाट पाहावी लागणार आहे. तुम्हाला या कमी झालेल्या मतदानाच्या टक्केवारीविषयी काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी for the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.